ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन आबाद रहे तू, आबाद रहे तू, आबाद रहे तू।
I wish you a very happy seventy-seventh Independence Day. I am Arnav Chirnekar from Standard seventh English. Today, I would like to few words to say about Independence Day. We celebrate Independence Day on fifteenth August every year. We should remember our freedom fighters like Mahatma Gandhi, Pandit Jawaharlal Nehru, Lokmanya Tilak, Subhash Chandra Bose, Chandrasekhar Azad, Bhagat Singh and others. So finally, I conclude my speech with the famous quotes of Subha- Chandrasekhar Azad. दुश्मन की गोलियों का हम सामना करेंगे, दुश्मन की गोलियों का हम सामना करेंगे, आजाद ही रहे हैं, आजाद ही रहेंगे, आजाद ही रहेंगे, आजाद ही रहेंगे. Happy Independence Day once again to all. Jai Hind, Jai Bharat.
पानी ना हो तो नदियां किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की. अगर हम वतन के काम ना आए, अगर हम वतन के काम ना आए, तो ये जिंदगी किस काम की, तो ये जिंदगी किस काम की.
We all got freedom on fifteenth August nineteen forty-seven from British people. But this was not so easy. Many great leaders have to sacrifice their life for our country, such as Lokmanya Tilak, Bhagat Singh, Rajguru, Sukhdev and Veer Savarkar.
माझे नाव संस्कृती विनोद पाटील. मी इयत्ता चौथी सेमीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पंधरा ऑगस्टविषयी दोन शब्द सांगणार आहे. दिन आहे भाग्याचा, चला साजरा करूया. सण आहे सौख्याचा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आज स्वातंत्र्य दिन. आज आपण सर्वजण इथे भारताच्या सत्तराव्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप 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 शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकासाठी खूप महत्त्वाचा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस हा दिवस इतिहासातील एक सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतावर खूप अत्याचार करीत होते. त्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारले. उठाव, चळवळी, सत्याग्रह, आंदोलने करून इंग्रजांना झीज आणली.
मेरे वतन आबाद रहे
चे प्रमुख पाहुणे माननीय Shri Premjit Ranaware so, assistant commissioner G S T विभाग, आदरणीय रावसाहेब चिंचनेकर सो, प्रसिद्ध उद्योगपती, बॅटरी पॉवर सोल्युशनचे मालक, आदरणीय सुधाकर तोडकर सो, चेअरमन सुशितो ग्रुप कोल्हापूर, आपला विद्यालयाचा माजी विद्यार्थी सध्या सी ए म्हणून काम करतो पृथ्वीराज पवार आणि थोड्याच वेळात आपल्या विद्यालयाची माजी विद्यार्थी जी नवनियुक्त पी एस आय पदी निवड झालेली आहे.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन
तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपली शान आहे.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
पाहताच संचारे चैतन्य अंगी. तिरंगा आमुचा पंचप्राण आहे. तिरंगा आमुचा पंचप्राण आहे.
है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
जब आंख खुले तो धरती हिंदुस्तान की हो, जब आंख बंद हो तो यादें हिंदुस्तान की हो. हम मर भी जाए तो कोई गम नहीं, हम मर भी जाए तो कोई गम नहीं, मरते वक्त मिट्टी हिंदुस्तान की हो, मरते वक्त मिट्टी हिंदुस्तान की हो. आजच्या या कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो आपल्या विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय doctor D S Ghugare sir.
मंजूर हमें
मित्र हो, स्वातंत्र्याच्या अगोदरचा कालखंड बघितला तर इंग्रजांच्या पारतंत्र्यामध्ये साधारणतः दीडशे वर्ष भारत होता.
आणि या दीडशे वर्षामध्ये भारताची ही जनता होरपळून निघत होती.
जो भी देश मेरे
अन्याय अत्याचार सुरू होता, जगणं मुश्किल झालं होतं.
तेरी शान
आणि त्यावेळेस या भारतातल्या जागृत लोकांना, त्यागी लोकांना हे पाहवत नव्हतं आणि म्हणून स्वातंत्र्याचा लढा सुरू झाला.
तेरी धूल से से रोशन,
आणि या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये स्वतःचा प्राण विचारात घेतला नाही, स्वतःचं सुख विचारात घेतलं नाही, स्वतःचं जगणं विचारात घेतलं नाही. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं प्राणाचं बलिदान करून, प्राणाची आहुती देऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाला म्हणजे तुमच्या माझ्या सर्वांचा आनंदाचा सोहळा सुरू झाला आणि खऱ्या अर्थानं तुमचं माझं जगणं सुरू झालं. बाळांनो.
या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांचं आम्ही गुरुकुल कुटुंबाच्या वतीनं स्वागत सत्कार करू इच्छितो.
दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा।
आनंदमय विचार शब्दबद्ध करण्यासाठी मी निमंत्रित करते आजचे प्रमुख पाहुणे माननीय पृथ्वीराज पवार साहेब, चार्टर्ड अकाउंटंट जत यांना मी विनंती करते आपल्या मनोगताची.
तुम्हाला जर करिअर निवडायचं असेल तुमच्यासाठी तर तुम्ही एक वही आणि पान घ्या, त्यावरती तुम्ही लिहून काढा तुम्हाला पुढच्या दहा वर्षाचा कालावधी तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या स्टेजला जायचं आहे. त्यासोबत तुमचे जे फायनान्शियल कंडिशन असेल, फॅ फॅमिलीचे जे सिच्युएशन असेल ते तुम्ही त्या साईडला लिहून काढा आणि तुमच्या फॅमिलीला किती तुमची गरज आहे की तुम्ही किती त्यांना सपोर्ट करू शकाल हे ते लिहून काढा आणि त्या प्रकारे तुम्ही तुमचं करिअर निवडा. आणि ग्रॅज्युएशन करत असताना तर तुम्ही एका चांगल्या ठिकाणी जॉब करा, जेणेकरून तुम्हाला इथून बाहेर पडल्यानंतरचं जे वातावरण असतं, फायनान्शियल प्लॅनिंग कसं करावं किंवा पुढच्या भविष्यात आता काही जण डिसाईड करतात की मला बिझनेस करायचा, जॉब करायचा आहे, पण जेव्हा ॲक्च्युली तुम्ही करायला जाता तेव्हा असं वाटतं की अरे मी त्यासाठी नाही आहेच. पण त्याचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ना आधी तीन वर्ष एका ठिकाणी जॉब करा, म्हणजे तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल की तुम्हाला जॉब करायचा आहे की बिझनेस करायचा आहे.
ह्या सर्व लोकांनी जे तिरंगा फडकवलेला आहे तसाच तिरंगा तुमच्यामध्ये मला दिसतोय. आज तुम्ही तुमच्या आईवडिलांचे मला तर वाटते आभार मानले पाहिजेत की आदर्श अशा गुरुकुलमध्ये तुम्हाला त्यांनी येण्याची संधी तुम्हाला दिलेली आहे, शिक्षण घेण्याची संधी दिलेली आहे आणि या संधीचं सोनं कसं करायचं हे तुम्ही सर्वांनी ठरवायचं आहे. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण इथे सी ए आपला मित्र आलेला आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कोण इंजिनियर होईल, कोण डॉक्टर होईल, कोण मिलिटरीमध्ये जाईल, कोण आणि वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत राहील, पण आदर्श गुरुकुलचा झेंडा आणि आपला जो तिरंगा आहे हा कायम फडकवत राहील याची प्रत्येकानं जबाबदारी घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
आज जो fifteenth August seventy seven Independence Day जो आम्हाला स्वातंत्र्य मिळाला, हा असं सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही आहे. त्यासाठी बरेच कष्ट केले, जीवन गमावले, किती एफर्ट्सनंतर, किती ब्रिटिशांचं फाईट केले, त्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं नाईन्टीन फिफ्टी सेवन. ह्यातनं थोडं प्रेरणा घ्यायचं म्हटलं की आम्ही सगळं की कुठल्याही गोष्टी इझिली मिळत नाही आहेत. आता दोन हजार ते दोन हजार दोनला त्यांनी चालू केलं आणि हे बावीस वर्षात त्यांनी एवढं मोठी प्रगती केलेत, खूप खूप अभिमानास्पद आहे. आणि फक्त त्यांनी हे केलं नाही आहे, त्यांनी इथं आम्ही बघितलं, त्यांनी ते इन्फॉर्मेशन घेतलं की एक फॅमिली बॉन्डिंग यांनी ते क्रिएट केलेलं आहे. हा फॅमिली बॉन्डिंग ह्याच्यामुळे काय होते, एक एक घरचं वातावरण त्यांनी निर्माण केलं. फक्त एक मुलांना एज्युकेशन द्यायचं असं नाही आहे, एक कल्चर डेव्हलप केलं.
कारण Ghugare सरांना मी आदरणीय म्हटलं याचं कारण की त्यांनी जे शिक्षण द्यायचं आपल्याला मोठं कार्य केलेलं आहे त्याला तोड नाही आहे.
आजा आजा जिंदे शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। आजा आजा जिंदे शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। रत्ती रत्ती सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है। अखियों की नींद मैंने फूकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है।
भारत माता की हिंदुस्तान.